धोय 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 पाऊस पडतोय रे, धितांग तांग धितांग तांग, माझ्या मनीचा मोर कसा नाचतोय रे,
माझ्या मनीचा मोर कसा नाचतोय रे.
तकिट धा तकिट धा, धोय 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 पाऊस पडतोय रे, धितांग तांग धितांग तांग, माझ्या मनीचा मोर कसा नाचतोय रे,
माझ्या मनीचा मोर कसा नाचतोय रे.
धितांग तकिट धा तकिट धा, पाऊस रानात पाऊस पानात,
पाऊस रानात पाऊस पानात,
पाऊस वाऱ्यात डोंगर दऱ्यात,
पाऊस रानात डोंगर दऱ्यात,
टेरेस बाल्कनी भिजवून जातोय रे, कनी भिजवून जातोय रे. माझ्या मनीचा मोर कसा नाचतोय रे,
माझ्या मनीचा मोर कसा नाचतोय रे.
धितांग तांग धितांग तांग, धोय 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 पाऊस पडतोय रे, धितांग तांग धितांग तांग, माझ्या मनीचा मोर कसा नाचतोय रे, तकिट धा तकिट धा तकिट धा तकिट धा, झिम्मड पाऊस वेल्हाळ वाटतो, नदीत तुफान दुथडी वाहतो,
नदीत तुफान दुथडी वाहतो,
रेनकोट नसताना पाऊस गाठतोय रे,
रेनकोट नसताना पाऊस गाठतोय रे.
धितांग तांग धितांग तांग, माझ्या मनीचा मोर कसा नाचतोय रे,
माझ्या मनीचा मोर कसा नाचतोय रे.
तकिट धा तकिट धा, धोय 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 पाऊस पडतोय रे, धितांग तांग धितांग तांग, माझ्या मनीचा मोर कसा नाचतोय रे.